नमस्कार, मी Archana Bharat Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्वयंसहाय्यता समूहाचा गोषवारा आपण ज्या वेळेला लिहितो तर त्यावेळेला जर काही सोप्या पद्धती आपण अवलंबल्या तर गोषवारा लिहिताना आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गोषवारा लिहिण्याच्या सहा सोप्या स्टेप्स पाहणार आहोत. माहे एप्रिल दोन हजार बावीसमध्ये स्थापन केलेल्या गटाचा आपण गोषवारा कसा लिहिणार हे पाहणार आहोत. तर याच्यामध्ये जो काही गटाचा मासिक व्यवहार आहे तर तो कच्च्या वहीमध्ये कसा नोंद करायचा, त्यानंतर जमा खर्च वहीमध्ये कसा नोंद करायचा व त्यानंतर गोषवारामध्ये कसा लिहायचा आणि एकूण गोषवारा कसा काढायचा, तर हे आज आपण या उदाहरणातून पाहणार आहोत. माहे एप्रिल दोन हजार बावीसमध्ये जर गटाचा आर्थिक व्यवहार आपण बघितला तर तो पहिल्यांदा आपण कच्च्या वहीमध्ये लिहून घेतलेला आहे. याच्यामध्ये सदस्य बचत एक हजार रुपये जमा झालेली आहे. गटातील सदस्यांनी इतर जमा रक्कम केलेली आहे रुपये तीनशे, तर एकूण तेराशे रुपये गटाकडे जमा आहेत. त्याच्यापैकी त्यांनी स्टेशनरीसाठी म्हणजे शिक्का, पॅड, वही, पेन इत्यादी आणण्यासाठी दोनशे रुपये खर्च केलेत व अखेर त्यांच्या हातामध्ये शिल्लक आहे अकराशे रुपये. पहिल्या महिन्यामध्ये गटाने बँकेत खातं उघडलेलं नसल्यामुळं हे जी काही रक्कम आहे तर ती हातात शिल्लक राहिली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करणार तर आपल्या कच्च्या वहीमधला जो काही आपला हिशोब लिहिलेला आहे तर तो आपण बैठक अहवालमध्ये जमा आणि खर्च विवरणमध्ये लिहून घेणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण जमा बाजू लिहिणार आहे. तर ही गटाची पहिलीच बैठक असल्यामुळे मागील शिल्लक हातात काही रक्कम नाही, मागील शिल्लक बँकेत काहीही नाहीये. सदस्यांची बचत जमा झालेली आहे एक हजार रुपये. इतर बचत आपल्याकडे काहीही जमा झालेली नाहीये. बँकेच्या कर्जावरील व्याज नाही, संघातील कर्जावरील व्याज नाही, अंतर्गत कर्जावरील व्याज नाही, दंड नाही, कर्ज वसुली नाही, ग्रामसंघाची कर्ज वसुली नाही, अंतर्गत कर्ज वसुली नाही, फिरता निधी पण नाही. आपली गटाची ही पहिलीच बैठक असल्यामुळे या कोणत्याही कॉलममध्ये आपल्याकडे काही रक्कम जमा नाही. फक्त आपण इतर जी काही जमा केलेली आहे तर ती आहे तीनशे रुपये, तीनशे रुपये असे मिळून गटाकडे पहिल्या महिन्यामध्ये तेराशे रुपये एकूण जमा झालेले आहेत. ही आपण जमा बाजू पहिला लिहून घेतली. यानंतर आपल्याला खर्च बाजू लिहायची आहे. तर या महिन्यामध्ये गटाकडं अंतर्गत कर्ज वाटप काही नाही, ग्रामसंघातून कर्ज वाटप नाही, बँक कर्जातून कर्ज वाटप नाही, ग्रामसंघातील बचत नाही, बँकेची कर्ज परतफेड मुद्दल नाही, ग्रामसंघाची कर्ज परतफेड मुद्दल नाही, बँकेस दिलेले व्याज काही नाही, ग्रामसंघास दिलेले व्याज काही नाही, मानधन काही नाही, प्रवास खर्च काही नाही, सभासद ग्रामसंघाची सभासद फी काही नाही. पण इतर खर्चामध्ये आपण स्टेशनरीसाठी खर्च केलेला आहे.
स्टेशनरीसाठी याच्यामध्ये वही, पेन, शिक्का, पॅड वगैरे आणलेला आहे, तर त्याच्यासाठी गटाने दोनशे रुपये खर्च केलेले आहेत. तर आपल्याकडे एकूण जमा आहेत रुपये तेराशे, त्यापैकी दोनशे रुपये खर्च केले. या महिन्यामध्ये गटाने बँकेत खातं उघडलेलं नाही, त्यामुळे ही जी काही रक्कम आहे तर ही अकराशे रुपये रक्कम ही गटाच्या हातात शिल्लक राहिली. असं मिळून याच्यामध्ये एकूण खर्च झालेला आहे तेराशे रुपये. तर मागील व्हिडिओमध्ये आपण गोषवारा लिहिण्याच्या सहा स्टेप पाहिल्या होत्या, तर त्या स्टेपप्रमाणेच आज आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. तर याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा बैठक अहवालमधील जमा आणि खर्च विवरणमधील जमा बाजू जर पाहिली तर ही जमा बाजू आणि गोषवारामधील जमा बाजूमधील ही जी काही जमा बाजू आहे तर ते सगळे कॉलम एकसारखे आहेत. पहिल्या स्टेपमध्ये आपण काय करणार आहोत तर बैठक अहवालमधील जी जमा बाजू आहे ती जमा बाजू त्यातील ज्या काही रकमा आहेत त्या जशाच्या तशा आपण गोषवाऱ्यामधील आठवडी किंवा मासिक जमा बाजू जी आहे त्याच्यामध्ये लिहून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर इथं फक्त सदस्य बचतमध्ये एक हजार रुपये रक्कम येईल. त्याच्यानंतर इतरमध्ये बाकीमधल्या कुठल्याही रकान्यामध्ये काही रक्कम नाहीये, तर गटाला इतर जमा रक्कममध्ये काही नाही आणि इतरमध्ये तेराशे तीनशे रुपये जमा आहेत. असे एकूण तेराशे रुपये गटाकडे जमा झालेले आहेत. ही जी काही जमा बाजू आहे ती आपण जशीच्या तशी गोषवाऱ्यामध्ये जमा बाजूला उतरून घेतलेली आहे. याच्यानंतर आपण गोषवाऱ्यातील जी खर्च बाजू आहे तर ती जशीच्या तशी गोषवाऱ्याच्या खर्च बाजूमध्ये उतरून घेणार आहोत आठवडी मासिक या कॉलममध्ये. तर याच्यामध्ये कुठल्याही रकान्यामध्ये काहीही रक्कम नाही, त्यामुळं आपण या सगळ्या रकान्यांमध्ये डॅश करत आहोत. तर गटाचा खर्च झालेला आहे स्टेशनरीसाठी पहिल्या महिन्यामध्ये स्टेशनरी दोनशे रुपये आणि गटाच्या हातात शिल्लक आहेत अकराशे रुपये. पासबुकमध्ये काही शिल्लक नाही, तर असे मिळून तेराशे रुपये गटाकडे पहिल्या महिन्यामध्ये जमा झालेले आहेत. आठवडी मासिक जमा बाजू व आठवडी मासिक खर्च बाजू दोन्ही समान आल्या पाहिजेत. या बैठक अहवालमधील जमा आणि खर्च कॉलममधील दोन्ही रकमा आपण इथं गोषवाऱ्यामध्ये उतरून घेतलेल्या आहेत. याच्यानंतर आपण तिसरी स्टेप करणार, सुरुवातीची शिल्लक, आजची जमा आणि एकूण. सुरुवातीला पहिल्या बैठकीमध्ये आपल्याकडे काहीही रक्कम नव्हती, त्यामुळे आपण डॅश केलेली आहे. आजची जमा आपल्याकडे झालेली आहे तेराशे रुपये, त्यामुळे इथं आजची जमामध्ये तेराशे रुपये लिहिलं. एक हजार रुपये सदस्य बचत, तीनशे रुपये इतर जमा, असे मिळून आपल्याकडं या महिन्यामध्ये एकूण जमा आहेत तेराशे रुपये. यानंतर चौथी स्टेप जर आपण बघितली तर आपल्याला आजचा खर्च व अखेरची शिल्लक हा कॉलम लिहावा लागेल. या महिन्यामध्ये जर आपण खर्च बघितला तर फक्त दोनशे रुपये आपला स्टेशनरी खर्च झालेला आहे, त्यामुळे आजचा खर्च दोनशे रुपये लिहिला आपण. आणि त्यानंतर अखेर शिल्लक आहे, आहे हातामध्ये अकराशे रुपये, तर इथं अकराशे रुपये आणि दोनशे रुपये याची जर बेरीज केली तर तेराशे रुपये येईल. यामध्ये जमा बाजूची एकूण रक्कम व खर्च बाजूची एकूण रक्कम या दोन्हीही समान आलेले आहेत. याच्यानंतरची जर पुढची पाचवी स्टेप आपण बघितली तर आपण जमा बाजूचा एकूण गोषवारा लिहिणार आहोत. एकूण गोषवारा लिहिताना बऱ्याचशा ताईंना अडचण येते की कुठली रक्कम कशामध्ये बेरीज करायची, कुठे लिहायची. तर आज आपण ह्या उदाहरणाच्या माध्यमातून एकूण गोषवारा कशा पद्धतीने न चुकता काढायचा तर हे सुद्धा पाहणार आहोत. याच्यामध्ये मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की एकूण गोषवारा जमा बाजूचा आपण ज्या वेळेला काढतो तर मागील शिल्लक हातात व मागील शिल्लक बँकेत या दोन रकान्यांमध्ये कोणतीही रक्कम येणार नाही. तर या महिन्यामध्ये सदस्य बचत आपल्याकडे जमा झालेली आहे एक हजार रुपये, त्यामुळे एकूण गोषवाऱ्यामध्ये सदस्य बचत येईल एक हजार रुपये. यानंतरच्या कोणत्याही कॉलममध्ये आपल्याकडे काही रक्कम नाही, त्यामुळे आपण या सर्व कॉलममध्ये डॅश करत आहोत. त्यानंतर आपल्याकडे गटाला इतर जमा आहे तीनशे रुपये, म्हणून एकूण गोषवाऱ्यामध्ये ही रक्कम लिहिली तीनशे रुपये. या दोन्हींची जर बेरीज केली तर इथं एकूण येईल तेराशे रुपये. ही झाली पाचवी स्टेप, एकूण गोषवारा जमा बाजू. त्यानंतर आपण सहावी सगळ्यात शेवटची स्टेप बघणार आहोत, एकूण गोषवारा खर्च बाजू. तर याच्यामध्ये कुठल्याही पहिल्या कॉलममध्ये काही रक्कम नसल्यामुळं इथं आपण डॅश केलेला आहे. यानंतर आपण जे काही स्टेशनरीसाठी खर्च केलेले आहेत दोनशे रुपये, तर एकूण गोषवाऱ्यामध्ये हे दोनशे रुपये आपण लिहिणार आहोत. यानंतर अखेर शिल्लक हातात, तर इथं हे अकराशे रुपये जसेच्या तसे आपण पुढे घेतलेले आहेत, बँकेत काही रक्कम शिल्लक नाही, असे तेराशे रुपये आपले एकूण गोषवाऱ्यातील खर्च बाजूची रक्कम आलेली आहे. इथं आपण जर बघितलं तर हे चारही कॉलम समान आहेत. सुरुवातीच्या काही महिन्यांमध्ये आपल्याकडं फार व्यवहार नसतो किंवा त्या चारही महिन्यांमध्ये कदाचित या रकमा आपल्या समान येऊ शकतात. गोषवारा लिहिण्याच्या ज्या सहा स्टेप आपण बघितल्या होत्या त्याप्रमाणे आपण या सहाही स्टेपप्रमाणे हा सगळा जो काही व्यवहार आहे तर तो गोषवाऱ्यामध्ये लिहून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आठवडी मासिक एकूण जम एकूण रक्कम, आठवडी मासिक खर्चाची एकूण रक्कम, या दोनही समान आल्या. त्यानंतर एकूण गोषवारा जमा बाजू व एकूण गोषवारा खर्च बाजू या दोनही रकमा समान आलेल्या आहेत. तसंच सुरुवातीची शिल्लक आजची जमा एकूण व आजचा खर्च अखेरची शिल्लक एकूण या दोनही रकमा समान आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं गटाच्या स्थापनेचा जो काही आपला पहिला महिना असेल तर त्याचा गोषवारा आपण इथं उदाहरणाच्या माध्यमातून घेतलेला आहे. यानंतर आपण गटाचा दुसऱ्या महिन्याचा जो काही गोषवारा आहे तर तो लिहिणार आहोत. गटाची स्थापना आपण या उदाहरणामध्ये एप्रिल दोन हजार बावीसला घेतलेली आहे. तर पहिला महिना हा एप्रिल महिना होईल आणि दुसरा महिना हा मे महिना होईल. तर आता आपण मे महिन्यामध्ये जी काही गटाची आर्थिक उलाढाल झालेली आहे तर ती लिहिणार आहोत. माहे मे दोन हजार बावीस हा आपल्या गटाच्या स्थापनेचा दुसरा महिना आहे. तर या महिन्यामध्ये आपल्याकडे सदस्यांची बचत जमा झालेली आहे एक हजार रुपये. मागील शिल्लक रक्कम आपल्याकडे हातात आहे अकराशे रुपये. या महिन्यामध्ये आपण गटाने बँकेत खातं उघडलेलं आहे तर त्याच्यासाठीचा प्रवास खर्च झालेला आहे वीस रुपये. बँकेचे चार्जेस झालेत एस एम एसचे पंधरा रुपये कट झालेले आहेत. अंतर्गत कर्ज वाटप या महिन्यामध्ये गटाने केलेले आहे एक हजार रुपये. आणि या सर्वाची जर आपण बेरीज वजाबाकी केली तर अखेर शिल्लक पासबुक म्हणजेच बँकेमध्ये गटाचे शिल्लक आहेत एक हजार पासष्ट रुपये. माहे मे महिन्याचा जो काही व्यवहार आहे तर तो आपण इथं कच्च्या वहीमध्ये लिहिलेला आहे. हा व्यवहार आपण बैठक अहवालच्या जमा आणि खर्च विवरणमध्ये लिहून घेणार आहोत. तर याच्यामध्ये मागील शिल्लक हातात आहे अकराशे रुपये, बँकेत काहीही शिल्लक नाही, सदस्य बचत जमा झालेली आहे एक हजार रुपये, त्यानंतर इतर बचत काही नाही, बँकेवरील व्याज काही नाही, संघातील व्याज काही नाही, अंतर्गत व्याज नाही, दंड नाही, कर्ज वसुली नाही. यामध्ये कुठल्याही कॉलममध्ये आपल्याकडं काहीही जमा झालेलं नाही. तर याची जर आपण बेरीज केली तर ती येते दोन हजार शंभर म्हणजेच एकवीसशे रुपये. आता या एकवीसशे रुपये पैकी आपण गटाने जो काही खर्च केलेला आहे तर तो खर्च बाजूला लिहिणार आहोत. याच्यामध्ये या महिन्यामध्ये अंतर्गत कर्ज वाटप केलेलं आहे एक हजार रुपये. इतर कुठल्याही कॉलममध्ये आपल्याकडं काहीही रक्कम नाही, त्यामुळे आपण इथं लिहिणार नाही. यानंतर प्रवास खर्च केलेला आहे वीस रुपये, प्रवास खर्च वीस रुपये आणि इतर खर्च काही नाही. तर इथं आपण काय करू, S M S charges, S M S oblique bank charges, bank charges असा एक कॉलम तयार करून घेऊ की ज्याच्यामध्ये आपल्याला बँकेतून जे काही पैसे कट होतील तर ते लिहिता येतील. या महिन्यामध्ये आपल्याकडून बँकेने पंधरा रुपये कट करून घेतलेले आहेत. याच्यानंतर आपण बँकेत जे काही खातं उघडलं आहे तर त्या खात्यावरती एक हजार पासष्ट रुपये शिल्लक आहेत आणि आपल्या हातात कुठलीही रक्कम शिल्लक नाही. या पूर्ण जर रकमांची आपण बेरीज केली तर ही बेरीज येते एकवीसशे रुपये, दोन हजार शंभर रुपये. अशा पद्धतीने कच्च्या वहीवरून आपण जमा आणि खर्च लिहून घेतलेला आहे. आता हा जो काही जमा आणि खर्च आहे तर तो आपण आता रोख वहीमध्ये लिहिणार आहोत. बैठक अहवालमधील जमा बाजू आपण जशीच्या तशी गोषवाऱ्यामध्ये लिहून घेणार आहोत. तर याच्यामध्ये मागील शिल्लक हातात आहे अकराशे रुपये, त्याच्यानंतर सदस्य बचत आहे एक हजार रुपये, असे मिळून आपल्याकडे एकूण रक्कम जमा झालेली आहे या महिन्यामध्ये एकवीसशे रुपये. ज्या कॉलममध्ये कुठलीही रक्कम येत नाही तर तिथं आपण डॅश करणार आहोत. तर हे विसरायचं नाहीये की जिथं कुठली रक्कम नाही तिथं आपण डॅश करू. जमा बाजू आपण पहिल्यांदा लिहून घेतली, त्याच्यानंतर दुसरी स्टेप आहे खर्च बाजू. तर खर्च बाजूमध्ये आपण जशीच्या तशी बैठक अहवालमधील खर्च बाजू इकडे लिहून घेणार आहोत. यामध्ये गटांतर्गत कर्ज वाटप आहे एक हजार रुपये. यानंतर ज्या कॉलममध्ये काही रक्कम नाही आहे तिथं आपण डॅश करून घेतोय. प्रवास खर्च आहे वीस रुपये. त्याच्यानंतर इतर खर्च नाही आहे. अखेर बँक पासबुक हातात काही शिल्लक नाही, बँक पासबुकमध्ये शिल्लक आहेत एक हजार पासष्ट रुपये. आणि इथं आपण एक बँक चार्जेसचा कॉलम बनवून घेतोय. बँक चार्जेस याच्यामध्ये S M S, G S T, chequebook charges असे कुठलेही आले तर आपण त्याच्यात लिहिणार आहोत. तर बँक चार्जेस कट झालेले आहेत पंधरा रुपये. तर अशा पद्धतीनं आपण या सगळ्याची जर बेरीज केली तर ती रक्कम येईल दोन हजार शंभर रुपये म्हणजेच एकवीसशे रुपये. तर आठवडी मासिक जमा बाजू व आठवडी मासिक खर्च बाजू या दोन्ही रकमा जुळलेल्या आहेत. याच्यानंतर आपण काय करणार आहोत तर सुरुवातीची शिल्लक. आता आपल्याकडं मागील शिल्लक हातात आणि मागील शिल्लक बँकेत या दोन कॉलमची जर बेरीज केली तर ती सुरुवातीची शिल्लक येईल अकराशे रुपये आणि आजची आपल्याकडे जमा आहे एक हजार रुपये, आजची जमा एक हजार रुपये. तर असे एकूण हे दोन हजार शंभर रुपये म्हणजेच एकवीसशे रुपये सुरुवातीची शिल्लक, आजची जमा आणि एकूण. याच्यानंतर चौथी स्टेप आजचा खर्च. आता आजच्या खर्चमध्ये जर आपण बघितलं तर आपण एक हजार रुपये कर्ज वाटप केलेलं आहे, वीस रुपये प्रवास खर्च झालेला आहे आणि पंधरा रुपये बँकेचे चार्जेस कट झालेले आहेत. याची जर आपण बेरीज केली तर ती येते एक हजार पस्तीस रुपये, एक हजार पस्तीस रुपये. आणि त्याच्यानंतर अखेरची शिल्लक जर पाहिली तर हातात कुठलीही रक्कम शिल्लक नाही आणि पासबुकमध्ये एक हजार पासष्ट रुपये शिल्लक आहेत, तर ते आपण इथं एक हजार पासष्ट लिहून घेतले अखेरची शिल्लक. या दोन्हींची जर बेरीज केली तर ती बेरीज दोन हजार शंभर रुपये म्हणजे एकवीसशे रुपये येते. अशा पद्धतीने या दोन्ही बाजू जुळलेल्या आहेत. याच्यानंतर पाचवी स्टेप जर आपण बघितली तर ती आहे जमा बाजूचा एकूण गोषवारा. याच्यामध्ये आपण पहिल्या दोन कॉलममध्ये कोणतीही रक्कम लिहिणार नाही. आता ही दुसरी बैठक असल्यामुळे मागच्या बैठकीमधली सदस्य बचत आहे एक हजार रुपये, चालूच्या बैठकीमधली सदस्य बचत आहे एक हजार रुपये. दोन्ही बैठकीची मिळून आपण इथं लिहिणार दोन हजार रुपये. याच्यामध्ये लक्षात ठेवा की मागील जी काही एकूण गोषवाऱ्यामध्ये रक्कम आहे तर ती रक्कम आपल्याला इथं बेरीज करून आजच्या किंवा मासिक आठवडी ज्यामध्ये जी काही रक्कम जमा असेल तर त्याची बेरीज करून लिहायची आहे. यानंतर इतर बचत काही नाही, या कोणत्याही कॉलममध्ये काही रकमा नाही आहेत. यानंतर आपल्याकडे गटाला इतर जमा रक्कम नाही, इतरमध्ये तीनशे रुपये हे मागील बैठकीमध्ये आपल्याकडे जमा झालेले आहेत. तर या कॉलमची जर बेरीज केली तर एकूण गोषवाऱ्यामध्ये तेवीसशे रुपये येते. यानंतर खर्च बाजू जर आपण बघितली तर खर्च बाजूच्या एकूण गोषवारामध्ये गटांतर्गत कर्ज वाटप आपण एक हजार रुपये केलेलं आहे, ते एक हजार रुपये आपण इथं पुढे लिहून घेतोय. त्याच्यानंतर खाली कोणत्या कॉलममध्ये रक्कम नाही आहे म्हणून इथं डॅश केलेली आहे. त्यानंतर प्रवास खर्च झालेला आहे वीस रुपये, तो प्रवास खर्च आपण इथं वीस रुपये लिहिला. याच्यानंतर इतर खर्च कोणताही नाही आहे. अखेर शिल्लक हातात काही नाही. अखेर शिल्लक पासबुक मात्र जी एक हजार पासष्ट आहे तर ती आपण जशीच्या तशी इथं पुढे लिहून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बँकेचे चार्जेस कट झालेले आहेत पंधरा रुपये. तर या सर्वांची जर बेरीज आपण केली तर याच्यामध्ये आपण इतर जो काही स्टेशनरीला खर्च झाला होता मागच्या बैठकीमध्ये तर तो लिहून घ्यायचा आहे. स्टेशनरी खर्च आहे दोनशे रुपये. तर या पूर्ण रकमांची जर बेरीज केली तर ही रक्कम येते दोन हजार तीनशे रुपये म्हणजे तेवीसशे रुपये. अशा पद्धतीने आठवडी मासिक एकूण जमा, आठवडी मासिक एकूण खर्च हा जुळलेला आहे. त्याचबरोबर जमा बाजू एकूण गोषवारा व खर्च बाजू एकूण गोषवारा या रकमा जुळलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण दोन महिन्याचा गोषवारा कसा लिहिता येईल तर याचं उदाहरण बघितलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून पुढच्या दोन महिन्यांचा गोषवारा की ज्याच्यामध्ये अजून गटाचे व्यवहार वाढलेले असतील तर तो पाहणार आहोत. या बैठकीमध्ये आपण प्रवास खर्च आला तर तो कुठं कसा लिहिणार, बँकेचे चार्जेस कट झाले तर ते कसे लिहिणार व अखेर पासबुक शिल्लक कशी लिहिणार याच्या संदर्भामध्ये माहिती घेतली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.